विष्णूची आधीचे पहिली तीन रूपे पाहिली असता ती प्राण्यांची असलेली दिसून येते. त्याचं हे रौद्र रूप असून यामागची कथाही तितकीच भावनिक आहे. शिवाय यामागे दडलंय शेवटच्या मराठी महिन्यातील हिंदू सणाचं महत्व. काय आहे याची कथा, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर चला आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. काळ होता सत्ययुगातला. देव आणि दानव आपापले राज्य करत होते. अस्वस्थ होता तो फक्त एक जण, तो म्हणजे हिरण्यकश्यपू. आता हिरण्यकश्यपू म्हणजे कोण याची गोष्ट विष्णू अवताराच्या मालिकेच्या दुसऱ्या भागात म्हणजे वराह अवताराच्या भागात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपला भाऊ हिरण्यक्ष याच्या मृत्यूचा बदला आपल्याला घ्यायला हवा. त्याच्या डोक्यात चक्र फिरू लागली. आता बदला कोणाचा घ्यायचा होता तर खुद्द श्री विष्णूचा. का? तर त्यांच्यामुळे त्याचा भाऊ हिरण्यक्ष मृत्यू पावला होता. पण करायचं काय, हिरण्यकश्यपूला काही सुचेना. मग त्याच्या डोक्यात आलं, आपल्या भावाला तर ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाला होता, मग विष्णूचा सूड घेण्यासाठी आपणही ब्रह्मदेवाला शरण गेलो पाहिजे. ठरलं. हिरण्यकश्यपू साऱ्या दैत्य लोकांना आज्ञा केली, मी ब्रह्मतपस्या करण्यासाठी मंदार पर्वतावर जाणार आहे, पण तुम्ही या काळात पृथ्वीवर जायचं. जो ऋषी माणूस विष्णूचं नाव घेताना दिसेल, यज्ञ करताना दिसेल, त्यांना बंदी बनवायचं, नाहीतर मारून टाकायचं. दैत्यांनी त्याच्या आज्ञेचं पालन केलं. इकडे हिरण्यकश्यपू मंदार पर्वतावर आला. अमरत्व मिळवण्यासाठी मंदार पर्वतावर त्याने खडतर तपश्चर्या सुरू केली. एका निर्जन दरीमध्ये त्याने एका पायाच्या बोटावर उभं राहून हात वर करून दृष्टी आकाशाकडे लावून त्याने तपश्चर्या सुरू केली. त्याला मिळालेल्या तपोबलामुळे त्याच्या मस्तकातून धूर निघू लागला. नद्या आटल्या, जमिनीला थरकाप सुटला, नक्षत्रे गळाली व त्यामुळे सर्व देव संकटात सापडले. सर्व देवांनी ब्रह्मदेवाकडे धाव घेतली व त्यांची विनवणी करू लागली. तेव्हा ब्रह्मदेव हिरण्यकश्यपूकडे गेले. हिरण्यकश्यपूच्या शरीर वाळू गवत याने आच्छादून गेले होते. त्यातील रक्तमांस किड्या मुंग्यांनी खाऊन टाकले होते. त्याच्या अनेक वर्षाच्या तपस्याला ब्रह्मदेवाने पूर्ती दिली. वत्स, आम्ही तुम्हाला प्रसन्न झालो. काय मागायचंय ते माग. ब्रह्मदेवा, मला अमरत्व हवं. या तिन्ही लोकात मला राज्य करायचंय. मला घरात ना घराबाहेर, सकाळी व रात्री, माणसाकडून वा प्राण्याकडून, शस्त्राने वा अस्त्राने मरण नकोय. मला अमरत्वाचा वर द्या. तथास्तु. ब्रह्मदेव गुप्त झाले झाले. हिरण्यकश्यपूला चेव चढला. तो पुन्हा नगरी आला. स्वर्ग, पृथ्वी या स्थानावरील राज्य मिळवले. त्याच्या राज्यात त्याने विष्णू नामाला बंदी घातली. जो कोणी विष्णूचे नाव घेईल त्याला हत्तीच्या पायाखाली देण्यात येईल अशी आज्ञा सुरू केली. सर्वांना हरवून अधिपत्यपद प्राप्त केलं. त्यामुळे सर्व देव भयभीत झाले. ते विष्णूकडे गेले. हिरण्यकश्यपू ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे सर्व शक्तिमान झालाय प्रभू. त्याने भयंकर उत्पात माजवला. काहीतरी करा. देव म्हणाले, चिंता नसावी. जेव्हा हिरण्यकश्यपू त्याच्या पुत्र प्रल्हाद याचा छळ करेल तेव्हा माझ्या हातूनच त्याचा अंत निश्चित आहे.
विष्णू म्हणाले. काळ पुढे सरकत राहिला. हिरण्यकश्यपू आणि त्याची पत्नी यांना पुत्र प्राप्ती झाली. त्यांनी त्याचे नाव ठेवले प्रल्हाद. हाच आपला भक्त प्रल्हाद. हिरण्यकश्यपूच्या राज्यात एकमेव विष्णू भक्त. सगळ्या लोकांचं तोंड तर हिरण्यकश्यपूने बंद केलं होतं, पण स्वतःच्या मुलाचं कसं करणार? प्रल्हादाची विष्णू भक्ती वाढतच चालली. त्यावर काहीतरी उपाय करायला हवा. त्याच्या देवाने माझ्या प्रिय भावाला मारलंय. माझा मुलगा देव म्हणून माझं नाव घ्यायचं सोडून त्या विष्णूचं नाव घेतोय. बघूया तो विष्णू याला वाचवायला येतो तरी का? असं म्हणत त्याने दैत्य सैन्याला आज्ञा केली, जा, माझा मुलगा प्रल्हाद याला घ्या आणि खोल दरीत फेकून द्या. आपल्या स्वामीच्या रागापुढे दैत्य काही बोलू शकले नाही. त्यांनी प्रल्हादाला दरीपाशी नेले. तरीही प्रल्हादाचे नारायण नारायण सुरू. शेवटी दैत्यांनी त्याला खोल दरीत फेकले. पण अगदी झाडावरचं एखादं फुल जमिनीवर अलगद पडावं तितक्या सहजतेने भक्त प्रल्हाद दरीतून जमिनीवर ठेवला गेला. त्याच्या अंगावर इतकासाही वरखंड आला नाही आणि तो पुन्हा घरी परतला. हिरण्यकश्यपू संतापला आणि त्याने प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकण्याची आज्ञा केली. आज्ञेप्रमाणे सैनिकांनी आज्ञेचे पालन केले. पण प्रल्हाद उकळत्या तेलात जातो तेवढ्यात अगदी बर्फाप्रमाणे थंड ते तेल झालं. प्रल्हादाला काही झाले नाही. हा चमत्कार होतोय तरी कसा? हिरण्यकश्यपूने विचारात अनेक दिवस घालवले. त्याने प्रजेला त्रास देणे सुरूच होते. एक दिवस त्याने त्याची बहीण होलिका हिला बोलावले. होलिकेला अग्नी प्रसन्न होती. तिच्या आज्ञेप्रमाणे तिने प्रल्हादाला तिच्या मांडीवर घेऊन अग्नीत भस्म करायचे मान्य केले. त्याप्रमाणे चौथरा सजवला गेला. त्या चौथरावर होलिका बसली. भक्त प्रल्हाद तिच्या मांडीवर बसला. पण प्रल्हादाला काहीच झाले नाही. उलट होलिका त्यामध्ये पूर्ण जळून भस्म झाली. तेव्हाही भक्त प्रल्हादाच्या मुखी हरिनाम होता. या दिवसापासून आपण होळिका दहन करतो. आपल्या मनातील वाईट विचार, पाप यांचा होळीत जळून नाश व्हावा आणि श्री विष्णूची कृपा आपल्यावर सदैव असावी हा त्यामागचा उद्देश. आपण कितीही प्रयत्न करतोय तरी प्रल्हादाला काहीच होत नाहीये. हे पाहून एक दिवस हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला थेट आपल्या महालात बोलावले. काय रे, तुला एवढं सांगितलं, शिक्षा केली, तरी तू त्या विष्णूचं नाव घेणं बंदच करत नाहीयेस. असं काय आहे त्याच्या नावामध्ये की तू माझी आज्ञा मोडतोय? आणि आहे तरी कुठे तुझा विष्णू? एकदा तरी आला का तुझ्या मदतीला? हिरण्यकश्यपू भयंकर संतापला. पिताश्री, माझे नारायण संपूर्ण विश्वात आहे. अगदी क्षणाक्षणात वस्तू वस्तूंमध्ये आहे. नारायण नारायण, प्रल्हाद म्हणाला. असं? मग सांग बरं, या खांबात आहे का तुझा विष्णू? सांग. असं म्हणत त्याने जवळ असलेल्या खांबाला लाथ मारली आणि खांब दुभंगला गेला. संध्याकाळची वेळ, वातावरण गंभीर, ढगांचा गडगडाट आणि त्या खांबातून एक आकृती प्रकट झाली. धड मानवाचं, सिंहाचं डोकं, हातापायाला टोकदार नख, जबड्यात टोकदार दात, चेहऱ्यावर हिंसक भाव.
हिरण्यकश्यपू घाबरला, तो पळू लागला. तितक्यात त्या आकृतीने त्याला उचललं आणि महालाच्या उंबऱ्यावर घेऊन गेलं. त्याच्या मांडीवर ठेवलं आणि त्याच्या तीक्ष्ण नखांनी त्याचं पोट कापलं. ना घरात ना घराबाहेर, ना माणसावाचून ना पक्षावाचून, ना सकाळी ना रात्री, ना शस्त्रांनी ना अस्त्राने, असं महालाच्या उंबऱ्यावर संध्याकाळच्या वेळी नरसिंहाकडून हिरण्यकश्यपूचा मृत्यू झाला. तिथेच असणाऱ्या दैत्यांचाही नरसिंहाने अंत केला. तिन्ही लोक मुक्त झाले. हाच वैशाख महिन्याच्या चतुर्थीला नरसिंह जयंती म्हणून साजरा केला जातो. कशी वाटली हिरण्यकश्यपूची अवताराची कथा? तुमच्याकडेही साजरी करतात का नरसिंह जयंती? सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.